परभणीत राष्ट्रवादीची रणधुमाळी, मंत्री नरहरी झिरवळ यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण संवाद बैठक संपन्न. परभणी आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एनसीपी संघटनात्मक तयारी अधिक मजबूत करण्यासाठी आज हॉटेल रामायणा येथे पक्षाची महत्त्वपूर्ण संवाद आणि आढावा बैठक उत्साहात पार पडली. प्रमुख उपस्थिती आणि नेतृत्वाखालील आयोजन. या बैठकीला माननीय ना नरहरी झिरवळ साहेब, अन्न व औषध प्रशासन मंत्री, परभणी जिल्हा संपर्क मंत्री यांची प्रमुख उपस्थिती लाभली. बैठकीचे यशस्वी आयोजन पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय आर राजेशदादा विटेकर आणि शहर जिल्हाध्यक्ष माननीय प्रतापभैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. बैठकीतील महत्त्वाचे मुद्दे. मंत्री नरहरी झिरवळ यांच्या उपस्थितीत नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी खालील तीन प्रमुख विषयांवर सविस्तर मंथन केले. संघटन बळकटीकरण, तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचून पक्ष संघटना अधिक मजबूत करण्याच्या उपाययोजनांवर चर्चा. आगामी निवडणुकीची रणनीती, स्थानिक स्वराज्य संस्थांसह इतर निवडणुकांमध्ये विजयाची निश्चिती करण्यासाठीची ठोस रणनीती ठरविण्यात आली. स्थानिक प्रश्न, जिल्ह्यातील प्रमुख स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करून त्यावर पक्षाची भूमिका आणि कृती योजना निश्चित करण्यात आली. बैठकीस उपस्थित प्रमुख पदाधिकारी. या बैठकीला पक्षाच्या विविध आघाड्यांचे प्रमुख नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय विजयराव भांबळे, जिंतूर विधानसभा आमदार, भावनाताई नखाते, महिला जिल्हाध्यक्ष, नंदाताई राठोड, महिला शहर जिल्हाध्यक्ष, शंकर भागवत, विधानसभा अध्यक्ष, रोहन समाले, युवक जिल्हाध्यक्ष, सचिन पाचपुंजे, युवक शहर जिल्हाध्यक्ष, दीपक वारकरी, विद्यार्थी संघटना, सुरेश दादा काळे, सामाजिक न्याय विभाग, शेख इक्बाल, अल्पसंख्याक विभाग, अनिल गोरे, ओबीसी विभाग. या व्यतिरिक्त विविध विभागांचे नेते, माजी नगरसेवक आणि पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे बैठकीला मोठे महत्त्व प्राप्त झाले. या संवाद बैठकीमुळे परभणी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आगामी निवडणुकांसाठी पूर्णपणे सज्ज झाल्याचे स्पष्ट संकेत मिळाले आहेत.
त्याच्यामुळे वरिष्ठांना आम्ही इथलं सिच्युएशन जे आहे ते काही सगळ्या ठिकाणी सारखं आहे असं नाही. मी आज बोललोय ते वेगवेगळ्या पद्धतीचं आहे, त्यांनी कसं अर्थ व्यक्त केलं मला माहित नाही, परंतु वरिष्ठांकडून आदेश संदेश मी माझ्याकडून करेन.
कार्यकर्त्यांची भावना जाणून घेतली तुम्ही आज. काय नेमकी कार्यकर्त्यांची भावना होती? स्वबळावर लढावर लढण्याची होती.
त्याला मी सांगताना तुम्हाला सांगितलं, सगळ्या ठिकाणी सारखे नसेल, सगळ्या ठिकाणी सोबळ नसेल, सगळ्या ठिकाणी समोरासमोर नसेल, असं काही ना काही, पण एक शेवटपर्यंत अजून सात आठ दिवस आहेत, तोपर्यंत चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर ते आपण सांगू.
राष्ट्रवादीची तयारी आहे की स्वबळावर लढण्याची?
एक असतात काय आहे काय नाही. महायुती महायुती झाली तर महायुतीत लढणार, नाहीच महायुती झाली तर स्वबळावर लढावं लागणार आहे आणि लढणार.
पार्थ पवारांचा जो विषय आहे त्या विषयावर अजितदादांनी जोपर्यंत मुद्दा क्लिअर होत नाही तोपर्यंत राजीनामा द्यावा अशी मागणी.
विरोधकांनी लावून धरली.
लावून धरलेली आहे, पण त्याची मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा खुलासाही केलाय. मग आता त्या विषयाला पुन्हा पुन्हा मी सांगतानाच सांगत असतो का इलेक्शनच्या अगोदर एखादा मुद्दा विरोधकांना लागतोच ना, तर त्याच मुद्द्यावर एखाद्या काम करणाऱ्या माणसाला त्या पक्षाला कोण निवडून देण्यासाठी हा मुद्दा घेतलाय, अशाच पद्धतीचं आमचं म्हणणं आहे.
पाचशे रुपयाच्या बॉन्डवर तुम्ही एवढी मोठी स्टंप ड्युटी वाचवण्याचा प्रकार आहे, तर योग्य वाटतं का तुम्हाला?
दादा, मी एकदम एकदम डिटेल एकदम डिटेलमध्ये मी काही ते ऐकलेलं नाही, वाचलेलं नाही. फक्त हे आपल्याकडूनच जे मिळतं त्याच्यावर मी भाष्य केलंय. फार भाष्य करण्याचा अर्थ नाही. धन्यवाद.
मनोज जरांगे पाटील यांनी आता पत्रकार परिषद घेतली, यामध्ये स्वीकारच केले. धनंजय मुंडेंनी माझ्या सुपारी दिलेली आहे.
हे पहा, कोणी काय म्हणावं, कोणाचं काय सांगावं, त्या अख्ख्या महाराष्ट्राचं मी कसं सांगू शकतो? मी माझ्या पुरतं आज परभणीत आलो, परभणीच्या नेत्यांबरोबर, कार्यकर्त्यांबरोबर, आमदारांसोबत बसलो. ती जे आहे तेवढ्या पुरतं सीमित राहून मला विचारावं असं माझी विनंती आहे. धन्यवाद.
परळीच्या माजी मंत्र्यांवर गंभीर आरोप आहे म्हणून जरांगेंचे की त्याची सुपारी घेऊन तोडल्या गेली आहे. कसं पाहता या सगळ्या
मी मी सांगतानाच सांगतो, इलेक्शनच्या वेळेवर काय निघेल त्याचा भरोसा नाही, पण जो सत्तेत असतो त्याला तर असं करून काही नाकारून चालत नाही. विरोधक म्हणतो त्याने त्याचा खुलासाच करत बसलं तर जनतेचे प्रश्न असतील, कारण आज जरी आचारसंहिता असेल तरी आताची सरकार जो काही मुद्दा आहे त्याच्यावर आजही सरकारला काम करावं लागतं.
चौकशी व्हावी असं वाटतं का त्यांच्या पूर्ण या भूमिकेची?
नाही, या बाबतीत मी कसं सांगू? धन्यवाद.